नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या विषयामध्ये आपण तुम्हाला कमीत कमी मार्कामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला कोणते कोणते BAMS कॉलेज या ठिकाणी मिळू शकतात, त्याचबरोबर सन दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये किती प्रायव्हेट BAMS कॉलेज या ठिकाणी ऍड झालेले आहेत, या कॉलेजचा सीट इंटेक, या कॉलेजचा जो कोड आहे तो कोड आणि त्याचबरोबर या कॉलेजमध्ये तुम्हाला किती मार्कापर्यंत ऍडमिशन मिळू शकतं या संदर्भात आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना माझं एक कळकळीची विनंती आहे की अजूनपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभाग नोंदवलेला नाहीये त्या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा जो नीट युजीच्या एक्झाम नंतर रिझल्ट नंतरचा जो प्रवास आहे त्या प्रवासापासून ते तुमचं ड्रीम कॉलेज मिळेपर्यंत सर्व मार्गदर्शन आपण आपल्या या Bright future makers मार्फत करतो. सुरुवातीला आपण गेल्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये ऍड झालेली कॉलेजची नावं, त्याचबरोबर या कॉलेजमध्ये तुम्हाला किती मार्कापर्यंत ऍडमिशन मिळू शकतं आणि या कॉलेजचा कॉलेज कोड कोणता आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये हे कॉलेज ऍड झालेलं आहे या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. सर्वात पहिले कॉलेज म्हणजे शामराव पाटील कॉलेज ऑफ आयुर्वेदा पानीव. हे जे कॉलेज आहे हे कॉलेज सन दोन हजार चोवीस मध्ये या ठिकाणी ऍड झालेलं होतं. या कॉलेजचा जो कोड आहे तो एकतीस बावन्न आहे आणि या कॉलेजमध्ये साठ सीटचा इंटेक आहे. हे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस या तालुक्यामध्ये असलेले एक कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना तीनशे पेक्षा कमी मार्क आहेत आणि दोनशे पन्नास पेक्षा जास्त मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळण्याची शक्यता आहे. सेकंड कॉलेज जे आहे आपलं Mauli Ayurvedic college and hospital Deglur Nanded. Deglur नांदेडमध्ये असलेले हे कॉलेज, या कॉलेजचा कोड आहे तेहतीस चौऱ्याण्णव आणि या कॉलेजमध्ये साठ सीटचा या ठिकाणी काय आहे इंटेक आहे. थर्ड कॉलेज जे आहे तर डॉक्टर गुणवंतराव सर्वोदय आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज जळगाव या कॉलेजचा जो सीट आहे तो सीट इंटेक शंभर सीटचा इंटेक आहे आणि या कॉलेजमध्ये जो कॉलेज कोड लागणार आहे विद्यार्थ्यांसाठी तो एकतीस एकावन्न नंबरचा कॉलेज कोड या ठिकाणी आहे. चौथं जे कॉलेज ऍड झालेलं होतं दोन हजार चोवीस मध्ये ते म्हणजे सो सुरेखाताई Prakash Kolpe Ayurvedic college and research centre Ahmednagar. हे अहमदनगर या जिल्ह्यामध्ये ऍड झालेलं कॉलेज आहे. याचा जो इंटेक आहे तो साठ सीटचा या ठिकाणी काय आहे इंटेक आहे. पाचवं जे कॉलेज आहे त्या पाचव्या कॉलेजचं नाव आहे A M S Ayurvedic medical college and hospital Malegaon Nashik.
मालेगाव नाशिक इथं असलेले हे कॉलेज. या कॉलेजचा कॉलेज कोड आहे एकतीस पन्नास आणि या कॉलेजमध्ये साठ सीटचा या ठिकाणी काय आहे, इंटेक आहे. सहावं जे कॉलेज आहे doctor Bhanudas Dhere college of Ayurveda, Nimgaon Nashik highway, taluka Sangamner या ठिकाणी हे कॉलेज आहे. या कॉलेजचा जो इंटेक आहे तो शंभर सीटचा आहे आणि एकतीस एकोणपन्नास या कॉलेजचा कॉलेज कोड आहे. हा नाशिक हायवेवर आहे निमगावला. हे कॉलेज अहिल्यानगर नगर या जिल्ह्यामध्ये येतं. सातवं कॉलेज आहे Shreyas Ayurvedic college and hospital Aurangabad. या कॉलेजचा म्हणजे छत्रपती संभाजीनगर या कॉलेजचा जो इंटेक आहे तो शंभर सीटचा इंटेक आहे आणि तेहतीस ब्याण्णव हा या कॉलेजचा काय आहे, कॉलेज कोड आहे. आठवं कॉलेज आहे ज्याचा की मेरिट गेल्या वर्षी सगळ्यात कमी लागलं होतं ते म्हणजे Rajshree Ayurvedic medical college and hospital Mehkar Buldhana. या कॉलेजचा कॉलेज कोड आहे तेहतीस ब्याण्णव आणि या कॉलेजमध्ये साठ सीटचा या ठिकाणी काय आहे, इंटेक आहे. नववं जे कॉलेज आहे ते म्हणजे Somaiya Ayurvedic medical college and hospital हे चंद्रपूर या ठिकाणी आहे. या कॉलेजचा इंटेक साठ सीटचा आहे आणि या कॉलेजचा कॉलेज कोड आहे जो आहे तो बत्तीस एक्क्याण्णव आहे. आणि दहावं जे कॉलेज आहे ते म्हणजे गुरु मिश्री आयुर्वेदिक कॉलेज, मातोश्री बदामीबाई मोतीलालजी मेडिकल कॉलेज, शेळगाव, जिल्हा जालना या ठिकाणी साठ सीटचा इंटेक आहे आणि या कॉलेजचा कॉलेज कोड जो आहे तो तेहतीस त्र्याण्णव या ठिकाणी काय आहे, या कॉलेजचा कॉलेज कोड आहे. हे सर्व जे दहाच्या दहा कॉलेज होते हे कॉलेज दोन हजार चोवीस मध्ये या ठिकाणी राऊंड थ्री ला या ठिकाणी ऍड झाले होते. त्यामुळं या कॉलेजमध्ये गेल्या वर्षी कमी मार्क असलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी काय झालेलं आहे, ऍडमिशन मिळालेलं आहे. ह्या वर्षी देखील या कॉलेजचं सेकंड इयर असल्यामुळं या कॉलेजचा मेरिट या ठिकाणी कमी राहण्याची शक्यता आहे. जे विद्यार्थी अगदी काटावर म्हणजे जे विद्यार्थी two hundred to three hundred म्हणजे दोनशे ते तीनशेच्या मध्ये जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळण्याचे या ठिकाणी चान्सेस आहेत. आणि जे विद्यार्थी आपले दोनशे मार्कापेक्षा कमी आहेत त्या विद्यार्थ्यांना प्रांजळपणे माझं सांगणं आहे की महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे नवीन कॉलेज येणार आहेत ह्या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये त्याच्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. नसेल तर तुम्ही कर्नाटका, एमपी, युपी आणि पंजाब, तेलंगणा अशा देखील राज्याचा तुम्हाला या ठिकाणी काय करावं लागणार आहे, प्लॅन बी साठी उपयोग करणं गरजेचं आहे. या राज्याचे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी काय करायचे आहेत, फॉर्म भरायचे आहेत. अशीच जी माहिती आहे तुम्हाला जर तुमच्या व्हॉट्सअप मोबाईल नंबरवर पाहिजे असेल किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पाहिजे असेल तर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये या ठिकाणी तुम्ही ऍड व्हायचं आहे. त्याचबरोबर आता आपली पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुप वर जॉईन करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क केल्यानंतर आम्ही तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून देऊ. त्याचबरोबर तुम्हाला पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी करून घेऊ, जेणेकरून तुमचा B M S doctor बनण्याचा जो प्रवास आहे तो प्रवास आम्ही अगदी सुखकर करून देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमची या ठिकाणी रजा घेतो आणि थांबतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.